दख्खनच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक जोतिबाच्या डोंगरावर दाखल झालेले आहेत, पण ज्या भाविकांना थेट डोंगरावर येऊन दर्शन घेता येत नाही अशा न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना आणि भाविकांना मी थेट दर्शन घडवतोय गाभाऱ्यामधून दख्खनच्या राजाचं. आपण पहिल्यांदा जर बघितलं तर ही भव्य अशी आरास करण्यात आली आहे, वेगवेगळ्या फुलांनी सजवण्यात आली आहे ही कमान आणि याच कमा चांदीच्या या सजावटीमध्ये दख्खनचा राजा आरूढ झालेला आहे. अगदी राजेशाही पद्धतीनं ही भव्य अशी पूजा बांधण्यात आली आहे. आपण पाहतोय जे अलंकार आहेत ते सगळे अलंकार आहेत, हातामध्ये तलवार देखील आहे, गुलाबाचं फूल देखील आहे आणि भव्य असा मुकुट देखील डोक्यावर जोतिबाच्या आपल्याला पाहायला मिळतोय. आणि याच जोतिबाच्या दर्शनासाठी बाहेर जर आपण बघितलं तर मोठी रांग भाविकांची लागलेली आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. त्यामध्ये महिला आहेत, आबालवृद्ध आहे, सगळेजण आहेत आणि गुलाल खोबऱ्याची उधळण बाहेरून देखील थेट गाभाऱ्यामध्ये या सगळ्या भाविकांकडून केली जाते. आणि याच देवाच्या दर्शनासाठी खरं तर प्रत्येक भक्त हा आसुसलेला असतो, पण मी हे थेट दर्शन घडवतोय तुम्हाला गाभाऱ्यामधून दख्खनच्या राजाचं, जोतिबाचं. आणि पुजारी आहेत आपल्यासोबत, काय सांगाल आजच्या पूजेचं काय वैशिष्ट्य आहे नेमकं?
आज दख्खनचे राजे श्री jotiba आई यमाईच्या भेटीला सायंकाळी ठीक साडेपाच वाजता लवाजमासह प्रस्थान होतात. पालखी सोहळा यमाई मंदिरा ठिकाणी निघतो. आज
सकाळ सकाळपासून काय काय विधी झाले?
सकाळी पहाटे चार वाजता श्रींची पाद्यपूजा झाली. त्यानंतर ठीक पाच वाजता शासकीय अभिषेक पन्हाळा तहसीलदार, तसेच त्यानंतर श्रींची राजेशाही पूजा बांधण्यात आली. श्रींचे पुजारी तुषार जुगर समस्त दहा गावकर यांच्या हस्ते आज पूजा बांधण्यात आली.
मला सांगा, दररोजची पूजा आणि आजची पूजा म्हणजे राजेशाही पद्धतीची आजची पूजा, काय फरक असतो नेमका?
दख्खनचा राजा म्हणून या देवाला ओळखलं जातं. गोरगर अनाथ पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश अनेक राज्यातून भाविक मोठ्या श्रद्धेने येत असतात आणि या राजाचा थाट पाहून एक दख्खनचा राजा असा हा राजाचा द नावलौकिक आहे.
नावलौकिक आहे अगदी नक्कीच. आणि हेच साजेसं असं रूप आहे देवाचं, आपण पाहतोय देखणं रूप आहे आणि हेच रूप डोळ्यामध्ये साठवण्यासाठी भक्त आसुसलेला असतो आणि लाखोंच्या संख्येनं हे भाविक जोतिबाच्या नावानं चांग भलचा गजर करत दर्शनासाठी डोंगरावर दाखल होत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, news eighteen Lokmat, Jotiba डोंगर, kolhapur.
आणि आपण आता थेट जाणार आहोत, संदीप राजगोळकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संदीप, जोतिबाच्या नावानं चांगभलं हाच सगळा गजर ऐकू येतोय आज या डोंगरावर. सासनकाठ्यांची मिरवणूक निघाली आहे का? काय सध्याचं तिथलं वातावरण आहे?
नुकताच केतकी सासनकाठ्यांची मिरवणूक निघालेली आहे आणि जोतिबाच्या नावानं चांगभलचा गजर जो आहे तो जोतिबाच्या डोंगरावर पाहायला मिळतोय. काही आत्ताच आपण नुकताच गाभाऱ्यातून थेट जोतिबाचं दर्शन घडवलं न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना. त्यानंतर मंदिराच्या बाहेरचं मी चित्र दाखवतो. सासनकाठ्या दाखल होऊ लागल्या आहेत अगदी पहाटेपासूनच केतकी आणि वाजत गाजत या सगळ्या सासनकाठ्या मंदिरामध्ये दाखल होत आहेत. एक खरं तर कौशल्य एक असतं ते की खांद्यावर किंवा डोक्यावरती सासनकाठी नाचवली जाते आणि त्याला चारही बाजूनं दोऱ्या असतात आणि ह्या वेगवेगळ्या भागामधून सासनकाठ्या जोतिबाच्या डोंगरावर येत असतात. आणि आपण पाहतोय समोर ही थेट दृश्य jotiba मंदिर परिसरातनं की अंगा खांद्यावर ही सासनकाठी नाचवली जाते आणि अशा पद्धतीनं जवळपास अकराशे सासनकाठ्या ज्या आहेत त्या सगळ्या सासनकाठ्या जोतिबाच्या डोंगरावर दाखल झालेल्या आहेत. मानाच्या सासनकाठ्या देखील त्यामध्ये अनेक आहेत आणि एक उत्साह पाहायला मिळतोय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता चैत्र महिना चालू आहे केतकी, आणि पाऊस कधी पडतो याची प्रतीक्षा करत राहता बळीराजाला आहे. त्यामुळं जोतिबाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांमध्ये जास्तीत जास्त संख्या ही शेतकऱ्यांची आहे. त्यामुळं चांगला पाऊस पडू दे, पीक पाणी चांगलं मिळू देत, शेतकऱ्याला सुख समाधान मिळू देत अशी एक प्रार्थना आणि साकडंच एक प्रकारे जोतिबाचा जो भाविक आहे तो जोतिबाला घालताना दिसतोय. केतकी.
अगदी. आणि या सासनकाठ्यांचं खूप महत्त्व आहे जोतिबाच्या या चैत्र यात्रेमध्ये. आज या यात्रेचा मुख्य दिवस आहे. लाखो भाविक आज जोतिबाच्या गडावर आवर्जून येतात ते या सासनकाठ्यांची मिरवणूक पाहण्यासाठी आणि जोतिबाचं दर्शन घेण्यासाठी. आपण.